विवाहाची पौराणिक कथा एकदा शिवाने आपले तेज समुद्रात टाकले पोटी एक महातेजस्वी बालक जन्माला आला हा मुलगा पुढे जालंधर नावाचा एक पराक्रमी राक्षसी राजा बनला त्याच्या राजधानीचे नाव जालंधर नगरी होते दैत्यराज कालनेमी यांची कन्या वृंदा हिचा विवाह जालंधर येथे झाला होता जालंधर हा महाराक्षस होता आपल्या पराक्रमासाठी त्यांनी माता लक्ष्मी प्राप्त करण्याच्या इच्छेने युद्ध केले पण सागरातून जन्माला आल्याने माता लक्ष्मीने त्यांना आपला भाऊ म्हणून स्वीकारले तेथून पराभूत झाल्यानंतर देवी पार्वतीला प्राप्त करण्याच्या इच्छेने तो कैलास पर्वतावर गेला भगवान देवाधी देव शिवाचे रूप धारण करून माता पार्वतीच्या जवळ गेला परंतु मातेने आपल्या योगाच्या सामर्थ्याने त्यांना लगेच ओळखले आणि तेथून अंतर्धान पावली देवी पार्वतीने क्रोधित होऊन भगवान विष्णूला संपूर्ण कथा सांगितली जालंधराची पत्नी वृंदा ही अति धार्मिक स्त्री होती जालंधर त्याच्या पुण्यधर्माच्या सामर्थ्याने मारला गेला नाही त्याचा पराभवही हो झाला नाही म्हणूनच जालंधरचा नाश करायचा असेल तर वृंदाचा पतिव्रता धर्म मोडणे अत्यंत आवश्यक होते या कारणास्तव भगवान विष्णू ऋषींच्या वेशात जंगलात पोहोचले जिथे वृंदा एकटीच प्रवास करत होती भगवंतांसोबत दोन मायावी राक्षस होते ज्यांना बघून वृंदा खूप घाबरली ऋषींनी वृंदासमोर क्षणार्धात दोघांचेही वध केले त्यांची शक्ती पाहून वृंदाने कैलास पर्वतावर महादेवाशी युद्ध करत असलेल्या आपल्या पतीबद्दल विचारले ऋषींनी आपल्या भ्रमाच्या सापळ्यातून दोन वानर प्रकट केले एका माकडाच्या हातात जालंधराचे डोके आणि दुसऱ्याच्या हातात धड होते पतीची ही अवस्था पाहून वृंदा बेशुद्ध झाली शुद्धीवर आल्यावर तिने आपल्या पतीला जिवंत करण्यासाठी ऋषी देवाकडे विनवणी केली भगवंतांनी पुन्हा आपल्या भ्रांतीने जालंधराचे मस्तक शरीराला जोडले पण तो स्वतःही त्याच शरीरात प्रवेश केला वृंदाच्या या फसवणुकीची किंचितही जाणीव झाली नाही वृंदा परमेश्वरासोबत पत्नीप्रमाणे वागू लागली त्यामुळे तिचे पावित्र्य नष्ट झाले हे घडताच वृंदाच्या पतीचा जालंधर युद्धात पराभव झाला जेव्हा वृंदाला ही सर्व लीला कळाली तेव्हा तिला राग आला आणि तिने भगवान विष्णूला हृदयहीन शिला असल्याचा शाप दिला विष्णूने आपल्या भक्ताचा शाप स्वीकारला आणि शाळेग्राम दगडात बदलला विश्वाचा निर्माता दगड झाल्यामुळे विश्वात असंतुलनाची परिस्थिती निर्माण झाली होती हे पाहून सर्व देवतांनी वृंदाची भगवान विष्णूंना शापातून मुक्त करू द्या अशी प्रार्थना केली वृंदाने विष्णूला शापातून मुक्त केले आणि स्वतः आत्मदाह केला जिथे वृंदा भस्म झाली तिथे तुळशीचे रोप उगवले होते भगवान विष्णू वृंदाला म्हणाले हे वृंदा तुझ्या पवित्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही प्रिय झाली आहेस आता तुळशीच्या रूपाने तू तु सदैव माझ्यासोबत असशील तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीचा दिवस विवाह म्हणून साजरा केला जातो जो तुळशीचा विवाह माझ्या शाळीग्राम रूपाशी करेल त्याला परलोकात विपुल यश मिळेल अपार कीर्ती मिळेल असा आशीर्वाद दिला जालंधर याच राक्षसाची ही भूमी जालंधर नावाने प्रसिद्ध आहे सतीवृंदाचे मंदिर मोहल्ला कोट किशनचंद येथे आहे असे म्हणतात की या ठिकाणी एक प्राचीन गुहा होती जी थेट हरिद्वाराला जात असे मंदिरात सती वृंदादेवीचे चाळीस दिवस मनापासून पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात ज्या घरात तुळशी असते त्या घरात यमाचे दूतही अकाली जाऊ शकत नाहीत मृत्यूसमयी तुळशी आणि गंगाजल तोंडात घेऊन ज्याचा जीव निघून जातो तो पापांपासून मुक्त होऊन वैकुंठ धामाला प्राप्त होतो जो व्यक्ती आपल्या पितरांसाठी तुळशी आणि आवळ्याच्या छायेत श्राद्ध करतो त्याच्या पितरांना मोक्ष प्राप्त होते ज्याला नाही लेख त्यानं तुळस लावावी आपल्या अंगणात देव करावे जावाई असा एक लोकगीताचा संदेश आहे आषाढी एकादशीची देवशयनी एकादशी अशी ख्याती करणारा विठुराया कार्तिकी एकादशीला उठून नेहमीच्या कामावर रुजू होतो त्यावेळी उठी उठी, उठी गोपाळा म्हणत देवाचे लाखो भक्त पंढरपुरात एकत्र होतात त्याच दिवशी तुळशी विवाह यास प्रारंभ होतो आणि कार्तिकी पौर्णिमेस तुळशी विवाहाची समाप्ती होते तुळशीला आपली लेख म्हणावयाची लोकपरंपरा आहे अजूनही अनेक ठिकाणी तिचे मोठ्या कौतुकाने बाळकृष्णांच्या मूर्तीशी लग्न लावले जाते नित्यवंद तुळशी काळपळे देशोदेशी असाध्य रोगावर खात्रीचा सुलभ आणि अजिबात हानी न करणारा तुळशीचा गुण या सहा शब्दांत भावभक्ती मंजिरीत बद्ध करण्यात आला आहे तुळस हे दिसायला छोटे रोपटे असले तरी भारतीय संस्कृती व परंपरांमध्ये तुळशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे तुळस विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असेही संबोधले जाते तुळस अर्पण केल्याशिवाय केलेली विष्णूंची पूजा व्यर्थ ठरते असे पद्मपुराण सांगते व्हिडिओत सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद